अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच आमची त्यांच्या चरणी प्रार्थना. जीवन जगत असताना आपल्यापैकी अनेकांना वाटतं की आपण जे काही मागतोय ते लगेच मिळावं. मग एखाद्या गोष्टीला उशीर झाला की वाटतं हे असं का? आपण प्रामाणिकपणे मेहनत करतो, रोज प्रार्थना करतो, भक्ती करतो, नामस्मरण करतो, तरीसुद्धा आपल्याला आपल्या अपेक्षानुसार यश का मिळत नाही? याचं काय कारण असावं? याचं उत्तर अगदी सोपं आहे. दत्तगुरूंसारखे त्रिकालदर्शी आपले आराध्य असताना आपल्याला भीती कशाची? मुळात तेच काळ आहेत आणि तेच महाकाल आहेत. हे सर्व जाणतात. तुम्हाला कधी काय द्यावं आणि तुमच्या हिताचं काय आहे ते त्यांना बरोबर ठाऊक असतं. त्यामुळं तुमच्या कुठल्या कामाला विलंब होत असेल, तुम्हाला प्रतीक्षा करावी लागत असेल तर चिंता करू नका, ते तुमच्या हिताचंच आहे. बऱ्याच गोष्टी योग्य वेळेतच चांगलं फळ देतात आणि त्याआधी त्या मिळाल्या तर त्यांची योग्य परिणाम साधत नाही. म्हणूनच आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी योग्य एक योग्य वेळ असते. पण हा योग्य वेळ कसा ठरवतो आणि तो उशिराच का येतो किंवा लवकर का येत नाही, चला याबद्दल आज आपण पूर्णपणे जाणून घेऊया. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार प्रत्येक घटना घडणे ह्या जरी आपल्या कर्मावर अवलंबून असल्या तरी त्या केव्हा घडतील हे कालचक्राच्या एका ठराविक बिंदूवर आधारित असते. हे आपण समजणे खूप महत्त्वाचे आहे. याला दैवी कालचक्र म्हणता येईल. आपल्या प्रारब्धानुसार आपल्या पापपुण्याचा हिशोब झाल्यावर हा कालचक्र ठरत असतो. तुम्ही जर मनापासून भक्ती करत असाल तर तुमचं भगवंत हा दैवी कालचक्रात हस्तक्षेप करतो, तुमची संकटे सौम्य करतो, तुम्हाला कोणाच्या ना कोणाच्या रूपात किंवा एखाद्या गोष्टीच्या रूपात तो तुम्हाला मदत करत असतो. तुमची भक्ती पूर्ण समर्पणाची असावी, तेथे किंतु परंतु असता कामा नये. हजारो लाखो भक्तांना याचा अनुभव आहे. त्यामुळं घडणाऱ्या गोष्टी आणि त्यांचे परिणाम तुम्हाला भोगावेच लागतात. काही वेळा एखादी गोष्ट लवकर मिळते पण त्याचा परिणाम टिकून राहत नाही. याचे काही दुष्परिणामसुद्धा असतात. तुम्ही मानसिक, शारीरिक किंवा भावनिकदृष्ट्या त्या गोष्टीसाठी तयार नसतात. त्यामुळे ती गोष्ट सांभाळण्याची किंवा तिचा योग्य उपयोग करण्याची क्षमता तुमच्यात नसते. एखादी गोष्ट लवकर मिळाली तर आपल्याला आत्मबळ प्राप्त होत नाही, सहनशक्ती प्राप्त होत नाही, हे भाविकांनी समजून घ्यावे. आपला आंतरिक विकास होत नाही, त्यामुळे आपली भक्तिमार्गात उन्नती होत नाही. संघर्षातून मिळालेले शिक्षण आपल्याला पूर्णत्वास नेत असते. एखादी गोष्ट सहजासहजी मिळाली तर त्या गोष्टीची आपण पर्वा करत नाही, त्याची आपण किंमत करत नाही आणि सहज मिळालेल्या गोष्टीचं मोल आपल्याला कळत नाही, हे लक्षात ठेवावे. गोष्ट लवकर मिळाल्यास अहंकार वाढतो आणि विनम्रता हरवते. आपण स्वतःला खूप मोठे समजू लागतो, त्यामुळं आपली प्रगतीही थांबत असते.
लवकर यश मिळाल्यास त्यातून शिकण्याचं बळ हरवतं आणि मन स्थिर राहत नाही. चुकांमधून शिकण्यास संधी मिळत नाही हे लक्षात ठेवा. या उलट जर उशिरा घडणाऱ्या गोष्टी असतात त्या उशिरा घडलेल्या गोष्टीतून आपला फायदा हा चांगलाच होत असतो. योग्य वेळ आणि त्यातून दैवी शिक्षण. कालचक्र हे दत्तगुरूच्या आज्ञेने फिरत असतं. ते योग्य वेळेतच तुम्हाला फळ देत असतं. प्रत्येक गोष्टीची प्रक्रिया असते. एखादे झाड लावल्यावर त्याला लगेच फळ येत नाही. त्याचे मूल मूळ खोलवर रुजते, फांद्या वाढतात, पाने येतात आणि मगच फळ येत असते. तसंच तुम्ही आता जर चांगली कर्म करत असाल तर त्याचे फळ योग्य वेळेतच तुम्हाला मिळणार आहे. निसर्गातील प्रत्येक गोष्टीतून आपण संयम हे शिकायला पाहिजे. संयमाचं महत्त्व काय हे निसर्गाकडून तुम्ही शिकून घ्या. भगवंताचे चमत्कारसुद्धा योग्य वेळ आल्यानंतरच होतात. अचानक संकटातून बचाव होतो, यश मिळतं किंवा योग्य मार्गदर्शन होतं. हे सगळं कालचक्राच्या नियमानुसारच होतं. भगवंत आपल्याला कधी एकटे पाडत नाही. त्यामुळं भगवंतावर तुम्ही विश्वास ठेवा. भगवंत भक्ताला संयमाच्या मार्गावर नेतो. तुमच्या मनात प्रश्न येतो की आता का नाही, पण योग्य वेळ आली की उत्तर मिळतं की हेच आपल्यासाठी योग्य होतं. ही प्रतीक्षा आपल्याला अधिक दृढ आणि बळकट हे करत असते. आपल्याला प्रत्येक कर्माचं फळ मिळतंच, पण कधी आणि कसं हे ईश्वरी योजनेनुसार ठरवत असतं, हे भक्तांनी समजून घ्यावे. योग्य वेळ म्हणजे आपल्या कर्माचे फळ मिळण्यासाठी आवश्यक असलेली अनुकूल परिस्थिती असते. अनेकदा आपण ज्या गोष्टीसाठी प्रार्थना करतो त्यासाठी आपण पूर्णपणे पात्र नसतो किंवा मानसिकदृष्ट्या तयार नसते. योग्य वेळ येईपर्यंत देव आपल्याला त्या गोष्टीसाठी तयार करत असतो. त्यामुळे जेव्हा ती गोष्ट मिळते तेव्हा आपण ती अधिक चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो आणि तिचा योग्य वापर करू शकतो. काही वेळा आपल्याला वाटतं की एखादं संकट खूप काळ टिकून आहे, पण ते संकट आपल्याला काहीतरी महत्त्वाचं शिकण्यासाठी आलं असतं, हे दत्तगुरूंच्या भक्तांनी लक्षात ठेवाय. त्यातून आपण अधिक कणखर, समजूतदार आणि अनुभवी बनतो. संकट टळण्यासाठी योग्य वेळ येते तेव्हा आपण त्यातून शिकायचं, ते शिकून घेतलेलं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या जीवनात घडणारी प्रत्येक गोष्ट ही एका मोठ्या ईश्वरी योजनेचा भाग असते. आपल्याला ते तात्पुरतं कळत नाही, पण कालांतराने त्यामागील हेतू आपला स्पष्ट होतो. दत्तगुरूंना आपल्या भविष्यातील सर्व गोष्टी ठाऊक असल्यामुळे ते आपल्यासाठी सर्वोत्तम काय आणि निश्चित काय हे ते ठरवून आणत असतात. त्यामुळे दत्तगुरूंवर विश्वास ठेवा. कालचक्र नेहमी योग्य फिरतं, फक्त आपलं मन त्यांच्या गतीनुसार संयम ठेवत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य वेळ असते, ती निर्धारित असते. आपण आपल्यावर संयम ठेवून आपल्या भगवंतावर अतूट विश्वास ठेवा आणि त्यांची अखंडपणे भक्ती करत राहा. तो सगळं वेळेवर आपल्याला देईलच. जे आपल्या हिताचं असेल, कल्याणाचं असेल आणि आपल्या उद्धाराचं असेल तो आपल्याला नक्कीच देईल. त्यामुळं संयम ठेवा.
संयम जीवनात खूप महत्त्वाचा आहे. आपण आपल्यावर संयम ठेवून आपल्या भगवंतावर अतूट विश्वास ठेवावा आणि त्यांची अखंडपणे भक्ती करत राहावी. ते सगळं वेळेवरच आपल्याला देतील. ते आपल्या हिताचंच असेल, कल्याणाचंच असेल आणि उद्धाराचंच असेल. त्यामुळं ह्या तुम्ही संयम ठेवा. भगवंत तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच देतील आणि त्या गोष्टीची योग्य वेळ नक्कीच येईल. ज्याप्रमाणे आपण एखादं जमिनीत बीज रोवतो, बीज रोवल्यानंतर त्याचं रोपात रूपांतर होतं, मग त्यांचं झाडात रूपांतर होतं आणि न नंतर एक तो वृक्ष बनतो. वृक्ष बनल्यानंतर त्याला फुलं येतात, तो फुलांनी बहरलेला जातो आणि मग नंतरच त्याला फळ येतात आणि ते फळ इतकी गोड मधुर रसाळ असतात की ते आपल्याला चाखल्यानंतर त्याचा आनंद वेगळाच असतो. कारण ते वृक्ष आपण स्वतः तयार केलेला असतो, आपण तो लावलेला असतो, त्याच्यासाठी आपण खूप संयम ठेवला असतो, म्हणजे खूप वेळ गेलेली असते त्यासाठी. आणि जेव्हा तो फळ देतो त्याची फळं म्हणजे गोडच मिळणार. त्याचप्रमाणे आपणसुद्धा जीवनात खूप असा संयम धरायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही संयम धरता त्यावेळेस त्याचं मिळणारं फळ इतकं गोड असेल की तुम्हाला त्याचा अनुभव म्हणजे आनंदात ते व्यक्त करतासुद्धा येणार नाही. त्यामुळं संयम ठेवा, योग्य वेळी सर्व तुम्हाला चांगलंच भेटतं. स्वामीवर विश्वास ठेवा, दत्त महाराजावर विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तुम्हाला खूप भेटतं, तुमची ओंजळ खाली राहत नाही, एवढं तुम्हाला देव देईल. त्यामुळं संयम ठेवा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.